बर्थ सर्टिफिकेट काढायला गेले तर हजार रुपये घ्यायला गरीब माणसाचं चकरा मारून त्याला दहा दहा वेळेस चकरा मारावं लागायले. अशी परिस्थिती आहे तिथं. टेबलला पैसे दिल्याशिवाय काम होईना झालं. हे नियंत्रण ठेवायला पाहिजे. नुसतं विकास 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 म्हणून.
जर आपण रस्त्याची अवस्था पाहिली तर बकाल अवस्था झालेली आहे. पिण्याचं पाणी दोन दोन चार चार दिवस पिण्याचं पाणी या ठिकाणी येत नाही.
नगरपालिका निवडणुकांच्या ह्या धुराळ्यामध्ये सर्वसामान्य जे स्थानिक नागरिक आहेत त्यांचे प्रश्न सुटलेत का हे आपण मराठवाड्यातील सगळ्या नगरपालिकांमध्ये जाऊन जाणून घेणार आहोत. प्रामुख्यानं नगरपालिकेचे जे दायित्व आहे ते म्हणजे स्वच्छता, पाणी, रस्ते आणि या ठिकाणचं आरोग्य, ह्या स हे जे दायित्व आहे ते नगरपालिकेचं असतं. मग खरंच हे प्रश्न सुटले सुटलेत का या विषयावर आपण या या ठिकाणचे जे स्थानिक आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय वाटतंय नगरपालिकेकडून हे प्रश्न सुटलेत का अद्यापपर्यंत?
प्रश्न सर, प्रश्न तर काय अजून सुटले नाही तर.
प्रश्न सुटले नाही. कोणते प्रश्न आणखी अद्याप शिल्लक आहेत असं आपल्याला वाटतंय?
वसमतमध्ये सुधारणाच नाही आहे जास्त. मेन मुद्दा म्हणजे चौकामध्ये मुत्री नाही आहे. एवढं मोठं वसमत आहे. सत्तर वर्षापासून सगळं हॅट्रिक चाललं, पण इथं लोकांसाठी जनतेसाठी बाथरूम नाही मामूली.
काय वाटतंय या निवडणुकांमध्ये जी सत्तेची चाबी आहे कोणाच्या बाजूने जाईल असं वाटतंय तुम्हाला नगराध्यक्ष पदाच्या संदर्भात?
नगराध्यक्षपदाची काही सांगू शकता येत नाही सर.
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तर माहीत असतील कोण आहेत ते?
उमेदवार तर आहेत,
हां,
हाफिज साहेब बी काय शक्यता आहे.
काँग्रेसची सत्ता राहील असं वाटतं. काय वाटतंय नगरपालिकेमधले प्रश्न सुटलेत?
बहुत तर सुटलेले आहे, परंतु इतक्या वेळ जे खाली गेलेलं आहे प्रशासनद्वारा, त्यामुळे कोणतीही पार्टीला ते करण्यात यश मिळाले नाही. आम्हाला वाटते इथे काँग्रेसची प जे पारंपरिक सीट आहे तेच राहील आणि सर्वप्रथम इथे बसमतमध्ये काँग्रेस येईल, आमचे पूर्ण विश्वास आहे. युवांची आशा अशी आहे की जे हफीजभाई त्यांची बायको आहे ते फार मताने विजय होईल, आमची अशी युवांची आमची मागणी बी आहे किंवा असे आमचे उम्मीद भी है कि वही आएंगे.
बहुतांश लोकांना जी भावना आहे की बाबा या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार आहे तो सक्षम उमेदवार आहे असं त्यांना वाटतंय. बाकीचे इतर आहेत. काय वाटतंय नगरपालिका क्षेत्रामधले प्रश्न सुटलेत का? काय प्रश्न बाकी आहेत किंवा झालेले कोणते कामे आहेत ज्याने जेणेकरून त्यांना प्रतिनिधित्व द्यायला पाहिजे असं आपल्याला वाटतं?
कसं आहे, एक तर नऊ वर्षापासून इलेक्शन झालं नाही आणि प्रशासकच्या हातामध्ये नगरपालिका आहे, तर नियंत्रण त्यांच्या हातामध्ये. काय अधिकारी तितके काय हे करून साफसफाई, पाण्याचा प्रश्न आहे, याच्यावर काय लक्ष नाही. नगराध्यक्ष असल्यावर काय नियंत्रण असते. तर आता निवडणूक आलेली आहे आणि काय कामं चा दोन चार वर्ष मागायला झाले, त्याच्यानंतर काय कामं झाले नाही असं. अरे आता इलेक्शन झाल्यावर आता नगराध्यक्ष निवडून आल्यावर काय होईल? आणि आता तिथं काय लय भ्रष्टाचार चालू आहे. एक बर्थ सर्टिफिकेट काढायला गेले तर हजार रुपये घ्यायला गरीब माणसाचं चकरा मारून त्याला दहा दहा वेळेस चकरा मारावं लागायले. अशी परिस्थिती आहे तिथं. टेबलला पैसे दिल्याशिवाय काम होईना झालं. हे नियंत्रण ठेवायला पाहिजे. नुसतं विकास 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 म्हणून समजा पार्टीवाले म्हणाले की आम्ही विकास करायलो, आम्ही विकास करतो, नगरपालिका अशी करू, नगरपालिका तशी करू, काय विकास केलं नाही. कोणतं कॉम्प्लेक्स नाही, काय नाही. हाफिज भाईच्या वेळेस तीन कॉम्प्लेक्स बंद झालेले आहे. अग्रवाल कॉम्प्लेक्स, शंकरराव चव्हाण आणि आंबेडकरचा इकडचा कॉम्प्लेक्स, हे तिन्ही कॉम्प्लेक्स हाफिज भाईच्या पिरियडमध्ये झालेलं आहे. काँग्रेसचा हा बालेकिल्ला आहे आणि लोकांची अशी मत आहे की इथं काँग्रेसचा नगराध्यक्ष होईल असं ठाम असं भूमिका घ्यायले लोक.
कारण गेल्या चार ते पाच वर्षापासून या ठिकाणी प्रशासक राज असल्यामुळं जे प्रलंबित प्रश्न आहेत, कारण नगरपालिका क्षेत्र खूप मोठं आहे, जुनी नगरपालिका आहे आणि हा एक विस्तारित तालुका म्हणून ओळखला ओळखला जातो. कारण प्रामुख्यानं जर पाहिलं तर बाजूलाच तेलंगणा बॉर्डर आणि नांदेड जिल्हा असल्यामुळं विस्तारित तालुका असणारा आणि संपूर्णतः सिंचनाखाली असणारा तालुका म्हणून हा ओळखला जातो. मात्र या ठिकाणचे जे प्रश्न आहेत ते अद्याप प्रलंबित असल्याचा आरोप या ठिकाणी नागरिकांकडून करण्यात येतो. इतरही सामान्य जे नागरिक आहेत आपण त्यांच्याशी चर्चा करतो. काय वाटतं, नगरपालिकेतली कामं झालेत का?
काय नाही, मला माहीत नाही का सर, मला काम करू द्या.
काय वाटतं, तुम्ही राहता की नाही?
नाही नाही, आपल्या आपल्या राहता हे बोलताय हे.
काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही.
काय वाटतं तुम्हाला काय वाटतंय दादा, द्या ऐकून, काय वाटतंय नगरपालिका क्षेत्रामधले कामं झालेत का?
झाले पण आणि अशी झाले पण नाही वाटत, कारण की भरपूर दिवस झालेत. कारण की नगरसेवकांचा कालावधी हा पाच वर्षाचा होता, पण इलेक्शनसाठी महाराष्ट्र शासनाने नऊ वर्षे लावलेत. चार वर्षामध्ये जे शासनाच्या हातामध्ये कारभार होता त्यामुळे प्रत्येक वार्डामध्ये भरपूर कामाची अडचण या ठिकाणी सर्व नागरिकांना सामना करावा लागला. कचऱ्याचा असो, पाणीचा असो, या रस्त्याचा असो, या ठिकाणी वसमत शहरामध्ये खूप समस्या आहेत.
प्रत्येकाला वाटतं की या ठिकाणी आपलं आपल्या पक्षाचं या ठिकाणी जी सत्ता आहे ते येईल, तसं वाटणं काही वावगं नाही आहे. मात्र लोकांचे प्रश्न काय आहेत हे जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्यासोबत इतरही या ठिकाणचे स्थानिक आहेत, शिक्षक आणि नगरसेवक असणारे इंगळे सर आपल्यासोबत आहेत. सर, काय वाटतंय, आता तुम्ही उमेदवार सुद्धा आहेत, म्हणजे तुमच्या पत्नी, काय वाटतंय इथलचे प्रश्न सुटलेत? या बाजूला येऊ थोडंसं आपण. प्र, प्र, प्रश्न सुटलेत, काय वाटतंय?
nagar parishad वसमतची सार्वत्रिक निवडणूक ही सर्व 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 दृष्टीने जर आपण पाहिली तर यावर्षीची फार महत्त्वपूर्ण असं ही निवडणूक आहे. मुळामध्ये नगरपालिका काय आहे हेच आणखी बऱ्याच जणांना समजलेलं नाही आहे. प्रामुख्यानं विचार केला तर आरोग्य, स्वच्छता, पाणी या मूलभूत ज्या गरजा आहेत त्या नागरिकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही मागे केलेला आहे. वसमत महाराष्ट्रामध्ये नाही असं एक चांगल्या दर्जाचं एक उत्कृष्ट असं माझ्या काळामध्ये सुरमणी प्राध्यापक दत्ता चौगुले सांस्कृतिक सभागृहाची आम्ही निर्मिती केलेली आहे. मागच्या वेळेला सभागृहामध्ये माझी पत्नी होती, तिने मागच्या वेळेला वारंवार काही प्रश्न उपस्थित केलेले होते, ज्यामध्ये डम्पिंग ग्राउंड असेल, ह्या डम्पिंग ग्राउंडचा जर आपण विचार केला तर वसमतचा जो कचरा आहे तो ज्या ठिकाणी नेऊन टाकायला पाहिजे त्या ठिकाणी जात नाही आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या भ्रष्टाचार झालेला होता आणि त्या संदर्भामध्ये आम्ही नगरपालिकेकडे वारंवार विचारणासुद्धा केलेली होती, परंतु सत्ताधाऱ्यांनी आम्हाला या प्रकार कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद हा त्यावेळेला दिलेला नव्हता. आणि तदनंतरच्या काळामध्ये प्रशासकीय राज असल्यामुळं मो भ्रष्टाचार जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती बकाळला होता. आज जर आपण रस्त्याची अवस्था पाहिली तर बकाळ अवस्था झालेली आहे. पिण्याचं पाणी दोन दोन चार चार दिवस पिण्याचं पाणी या ठिकाणी येत नाही आहे. काही काही प्रभागामध्ये, माझ्या प्रभागामध्ये सुद्धा वारंवार सूचना दिलेल्या होत्या मी, तरीसुद्धा पाणी एखाद्या वेळेला गढूळ येते. ही एक बकाळ अशी अवस्था. खऱ्या अर्थानं पाहिलं तर वसमत शहर एक सर्वांगीणदृष्ट्या विचार करणारा आहे, महसूल देणारा hingoli जिल्ह्यातला सर्वात मोठं शहर आहे. नांदेडा मार्केट नाही तेवढं मार्केट हे वसमत शहरामध्ये. आज जर एखाद्या लहान मुलाला जर शाळेमध्ये जायचं असेल तर अनंत अडचणीवरती मात करून त्यांना जावं लागत असते. विशेष म्हणजे ज्यावेळेला कारखाना सुरू होतो त्यावेळेस रस्त्याचं रुंदीकरण नसल्यामुळं व्हायला काय लागलेलं आहे की त्या बैलगाड्या ज्या आहेत त्या टायरच्या आहेत, त्यामुळे त्याला काही ब्रेक लागत नाही, ते बेरिंगचे असतात, त्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात व्हायला लागलेले आहेत. अतिक्रमण हे प्रत्येक ठिकाणी असं वाढलेलं आहे. जाणीवपूर्वक प्रशासनाने या ठिकाणी दुर्लक्ष केलेलं आहे, त्यामुळे वसमतचा जो विकास आहे हा पूर्णतः खुंटलेला आहे आणि काही मोजके जे गुत्तेदार आहेत त्यांचं प्राबल्य या ठिकाणी वाढत असल्यामुळं रस्त्याची अवस्थासुद्धा अत्यंत दयनीय अशी अवस्था झालेली आहे. भविष्यामध्ये महाविकास आघाडीचं शासन आलं आणि मी स्वतः यात या काउन्सिलमध्ये जाणार असल्यामुळं आणि मागच्या वेळासुद्धा अनेक प्रश्न हे मी निर उपस्थित केलेले होते आणि ते सोडवण्याचा प्रयत्न केला होता.
निश्चितच, कारण या ठिकाणचा जो कचऱ्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असतील, या ठिकाणचे रस्त्याचे प्रश्न गर गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत. आता प्रामुख्यानं जर पाहिलं तर जे महाराष्ट्रातलं जे सत्ता राजकारण दिसतंय ते पहिल्यांदा वसमत नगर परिषदेचं दिसलं होतं. जे सगळ्या पक्षांची युती होती ती इथंच दिसली होती आणि त्याच ठिकाणी आता हे होतंय, म्हणजे अगोदरचाच इथलचाच आदर्श वर घेतला गेलाय.
बरोबर बरोबर आहे. नाही नाही तसं नाही, नाही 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 तसं नाही आहे. वसमतचा जो पॅटर्न होता ना तो ठीक आहे महाराष्ट्रामध्ये दिसलेला आहे, पण आजच्या परिस्थितीमध्ये पाहिलं तर महाविकास आघाडीच्या तिन्ही म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल, आमची राष्ट्रवादी असेल आणि काँग्रेस असेल, या तिन्ही पक्षाच्या नेतृत्वाने माननीय जयप्रकाश दांडेगावकर साहेबांनी यांनी समन्वयातून सर्व उमेदवार दिलेले आहेत. त्यामुळं लोकांपर्यंत एक सर्व समावेशक, सर्व जाती धर्माचे लोक आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत असले तरी हरकत नाही आहे, परंतु ती माणसं जनतेपर्यंत पोहोचलेली आहेत आणि त्यामुळं आमचा विकास होणार आहे, आमचा विजय होणार आहे.
बरं, ज्या नगरपालिकेमध्ये आत्ता सुरुवातीच्याच कालावधी म्हणजे आणखी तुम्हाला पाच दिवसाचा वेळ भेटणार आहे, पंचवीस नोव्हेंबरच्या दिवशी तुमचे जी न्यायालयानं तारीख दिलेली आहे त्या दिवशी त्याची अधिकृत काय आता पुढची तारीख दिली जाईल, काय होईल ही इतर गोष्टी आहेत. मात्र प्रामुख्यानं मारू डॉक्टर मारुती क्यात क्यातमार यांना जी उमेदवारी मिळाली त्याच्यावरही बरीचशी चर्चा झाली. काय वाटतंय, हे गेम चेंजर ठरतील का समोरच्याचा गेम होईल, काय वाटतंय?
नाही नाही आता कसं सर माहिती आहे का, ज्या त्या पक्षाचा हा जो तो प्रश्न आहे, खऱ्या जर विचार केला तर संबंधित उमेदवारांना सुरुवातीला विचार करूनच उभा राहायला पाहिजे की आपण एक मी एकनिष्ठ कोणत्या पक्षामध्ये आहोत का. आता अशा उड्या मारणाऱ्यांना जनतासुद्धा चेंडूसारखं टोलवल्याशिवाय राहत नाही. हा आता आजकालचा इतिहास आहे. त्यामुळे बा त्यांचे मोठे माणसं आहेत, ते त्यांच्या वेळेशी भाष्य करणं हे माझ्यासारख्याला योग्य वाटत नाही.
नक्कीच इतरही या ठिकाणी अ, नगरपालिका क्षेत्रामध्ये ग्रामस्थ आहेत, तरुण आहेत. काय वाटतंय नगरपालिकेमधलं वातावरण काय राहील अ, आणि कोण बाजी मारेल, काय वाटतंय?
अ, सध्याच्या स्थितीत पाहिलं तर अ, वसमत नगर परिषदेवर नक्कीच महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष बसल आत्ता सध्याची स्थिती जाणवते, कारण शहरामध्ये बऱ्यापैकी काँग्रेस, अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाची बऱ्यापैकी चांगली एक शक्ती आहे. त्यामुळं निश्चितच इथे महा महाविकास आघाडीचा उमेदवार नगराध्यक्षपदी बसेल असं जाणवते.
उभं राहावं ना तरी. ज्या पद्धतीनं अ, म- म्हणजे उमेदवारी अर्जावरून असेल किंवा इथलच्या राजकारणावरून असेल जे गदारोळ उठलेला आहे त्यावरून वाटते खरंच या ज्या लोकांनी अगोदर हे प्रश्न पर प्रलंबित ठेवले नगरपालिकेमधले ते येत्या कालावधीमधील सोडत सोडवतील?
अ, असं तर काय जाणवत नाही आहे, पण नक्कीच ते सोडवण्याचा प्रयत्न करतील असं जाणवते.
कारण आता हे अ, वसमत नगरपालिका क्षेत्रामध्ये आपण आहोत. या ठिकाणचे ग्रामस्थ जे आहेत यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत, बोलत आहोत. इतरही अ, म, जे ब- ग्रामस्थ आहेत ते या ठिकाणी अ, आहेत, आपण त्यांच्याशी अ, बोलणार आहोत. काय वाटतंय, कारण सामान्यांच्या प्रतिक्रिया घेणं हे अपेक्षित आहे आणि सामान्यांच्या प्रतिक्रियेसाठी आपण या ठिकाणी आहोत. काय वसमत नगरपालिकेमध्ये राहता का आपण? कुठलं येत रहिवासी तुम्ही?
पळसगाव.
पळसगावचे. काय वाटतं, तुम्ही वसमत नगरपालिकेमध्ये राहता का? काय प्रश्न सुटलेत?
नाही, आम्ही वसमतचे नाहीतच, खेड्याचे आहेत, खेड्याचे आहेत.
हा, काय वाटतं इथं काय अडचणी दिसून येतात नगरपालिकेत? आता सध्या तुमचं हॉटेल वगैरे चालतंय, काय अडचणी दिसतात?
आता काय सांगता, हां, ते काय तेवढं सांगता येणार नाही आता, कारण आपण खेड्याचे आहेत.
हा, अडचणी आहेत की नाही?
अडचणी तर असणारच काय ना काय प्रत्येक ठिकाणी.
हा, अडचणी आहेत का
तर काय माहिती आता इथं काहीतरी रस्त्याच्या ह्या त्या काय अडचणी येणारच आमच्या इकडं. आता खेडेगावला आम्ही जातो, अडचणी असतातच रस्त्याच्या, रस्ते, पाणी असं आहे.
रस्त्याच्या अडचणी? तर एकूणच ह्या सर्व कालावधीमध्ये ही अ, स- संपूर्ण जी राजकीय समीकरणं त्यावरून या ठिकाणचे जे काही प्रश्न आहेत हे जाणून घेण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न केला. प्रामुख्यानं वसमतवासियाला असं असं वाटतंय की या ठिकाणचा जो स्वच्छतेचा प्रश्न आहे तो ऐरणीवर आहे. या ठिकाणी घनकचरा व्यवस्थापनचा विषय असेल, या ठिकाणचे रस्त्याचे विषय असतील, पाण्याचे प्रश्न असतील, ते अद्याप सोडवल्या गेले नाहीत. प्रामुख्यानं गेल्या चार ते पाच वर्षापासून जे प्रशासक राज होतं त्या प्रशासक राजामध्ये या ठिकाणी नागरिकांची जी हेळसांड झालेली आहे त्यामुळं या नगर नगरपालिकेची जी अवस्था आहे ती दयनीय असल्याचा आरोप या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांनी केलेला आहे. त्यामुळे येत्या कालावधीमध्ये ज्यावेळेस या ठिकाणी नगराध्यक्ष पदावर या ठिकाणी अ, संबंधित लोकप्रतिनिधी बसला जाईल अ, आणि त्यावेळेस या ठिकाणचे प्रश्न सुटल्या जातील अशी अपेक्षा या ठिकाणच्या नागरिकाकडून ठेवण्यात आलेली आहे. कॅमेरामन अमोलसह मी Dhananjay Solanke, story dot com, Hingoli.